कृत, त्रेत, द्वापार आणि कलियुग, चार युग ही फक्त आहेत. पण आज विटेवरती उभा पांडुरंग आहे, युगे 28 असं म्हटलेलं आहे, बरोबर की नाही? पण आज 28 नसून ते अठावीस, अ म्हणजे नाही आणि ठावीस म्हणजे माहीत नाही तो किती वर्ष उभा राहणार आहे, बरोबर की नाही? हा विषय प्रत्येकाचा अध्यात्म वेगळा काय बुवा वेगळा काहीतरी सांगते, कारण 4 वेद 6 शास्त्र 18 पुराणं, प्रत्येक पुराणामध्ये वेगवेगळं काहीतरी आहे, बरोबर की नाही? पण आज नवरंग हे डोळ्याने दिसतात, पण माणसातले रंग हे अनुभवाने दिसतात, बरोबर की नाही? पण मुंबईला गेलात तर तुम्हाला एकच रंग दिसणार, लाल विमल खाऊन थुकलेला. पण या हरिनामामध्ये एकच रंग आहे, तो म्हणजे पांडुरंग, आणि त्याचं नामस्मरण करणं गरजेचं आहे, बरोबर ना? कारण कोणतीही गोष्ट अति करा त्याची माती होते, पण नामस्मरण असं आहे की कितीही करा त्यातनं प्रगती होत असते. म्हणून म्हणतो आ, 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 स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचा ह्यो कोकण. खाली घेतले, पण सुंदर गाणं म्हटलंय, स्वर्गापेक्षा आपलं कोकण हे सुंदर आहे, पण त्या कोकणाची विल्हेवाट लावायला कारणीभूत जर कोण असेल तर बुवा आपण माणसंच आहोत, बरोबर ना? आज ही गरमी वाढली कशामुळे? कशामुळे? कारण आमका डांबरीकरण नको, आमका सिमेंटीकरण होया. 4 झाडं तोडली तर एक झाड कोण लावित नाही. चालतात? किती लावला झाडा? सिमेंटीकरण. आज बुवा मुंबईमध्ये गेल्यानंतर बिल्डिंगच्या बिल्डिंग, मुंबईत कशाला पाहिजे, आपल्या कोकणात सुद्धा आज कणकवली शहरात जा, बिल्डिंगच्या बिल्डिंग आहेत, आहेत की नाही? काळ बदलला हो, आज सगळं बदलत चाललेला. पण या कोकणामध्ये सुद्धा आपल्या जमिनी आज आपण कोणाला विकतोय? परप्रांतीयांना विकतोय. ते धोतार नेसून येतो, बंडला घालून खिशात, आणि आम्ही त्यांना जमिनी विकतो आणि नंतर आम्ही रडतो. लक्षात येईल का बुवा? म्हणून आपलं कोकण आपणच वाचवणं गरजेचं आहे. बुवानी सांगितलं काय की पहलगामला जो हल्ला झाला, धर्म विचारला आणि त्याच्यानंतर मारलं गेलं. धर्म विचारला, कोण आहेस? हिंदू. ठा. पण मी म्हणतो ज्यावेळी आपण बाजारात जाऊ, तुम्ही मुंबईमध्ये जाल, जेव्हा खरेदी करायला जाल तेव्हा तिथं पहिलं खरेदी करताना त्याला सुद्धा त्याचा धर्म विचारा आणि नंतर खरेदी करा.
इतक्या केलास ना आपला कोकण वाचणार, काय टेन्शन घ्यायचं नाही. तुम्ही सुद्धा हिंदू धर्म धर्म विचारायचा. हा फोटो माझं लावतात. काय बुवा, या जगामध्ये दोन गोष्टी अशा आहेत ज्या दिल्याने कधीच काय कमी पडत नाही. एक गोष्ट म्हणजे हृदय आणि दुसरं म्हणजे आशीर्वाद. आणि आपल्या पाठीशी काही विठ्ठला देवीचा आशीर्वाद आहे. कारण संस्कृतमध्ये म्हटलेलं आहे, यत्र नारीती पूजनते रमते तत्र देवता. जिथे स्त्रीची पूजा होते तिथे कधीच काय कमी पडत नाही. आणि आज आई विठ्ठला देवीची पूजा हे गावडे कुटुंबीय करताय तुम्ही, आज तुम्हाला कधीच काय कमी पडणार नाही, टेन्शन घेऊ नको. ओके ना? ठीक आहे. आ आ आ देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, तिने मुक्तीचारी साधिल्या, तिने मुक्तीचारी साधिल्या, साधिल्या. विठ्ठल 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 विठ्ठल. आ आ उभ पाहता लोचनी रूप, पाहता लोचनी रूप, पाहता लोचनी लोचनी. सुख झाले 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 हो साधनी, सुख झाले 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 हो साधनी, झाले हो झाले हो झाले हो साधनी. तुहा माधव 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 माधव. बहुत सुकृताची जोडी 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 जोडी. जग से हारा नहीं मैं, तुझसे हारा हूँ मैं. एक दिन शंभू का लेकिन तेरा सहारा हूँ मैं. माझी आजी नाही तुला माई रे माई रे, तेरा सहारा हूँ मैं. माई रे माई माई रे, तेरा सहारा हूँ मैं. आ, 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 चांदण्याचे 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 कोश माझ्या, चांदण्याचे कोश माझ्या, प्रियकराला पोचवा, प्रियकराला पोचवा. चंद्रवा सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. झाले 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 हो.
धन्यवाद. कुंदेगावची शान, कुंदेगावची शान संतोष गावडे आज मराठी सिरियलमध्ये वेशभूषा साकारणारा, गावगाता गजाली, रात्रीस खेळ चाले, वेतोबा फुलपाखरू, तुझ्यात जीव रंगला, आज अशा अनेक सिरियलमध्ये त्यांनी काम केलेले आहे. असे संतोषजी गावडे आणि जयराम गावडे यांच्याकडनं 101 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे, स्वीकार करते, आभार मानते, धन्यवाद. त्याचप्रमाणे बुवा सचिन गावडे यांच्याकडनं सुद्धा 101 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे, स्वीकार करते, आभार मानते, धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे मित्र शैलेंद्र राणे यांच्याकडनं 201 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे, स्वीकार करते, आभार मानते, धन्यवाद.
बुवा, हो बुवा, बुवा, तुमचा फॅन आहे तो, फॅन आहे तो. हे भजनं फक्त.
हल हल. तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. गाव माझं कुंदे. कुंदे गावची मोठी शान, कारण या गावात आम्ही आई विठला देवी आणि श्री धुमादेव यांचा राखतो मान. एक भक्त सन्मान्य श्री विशाल सत्यवान गावडे आणि माझे फॅन चाहते यांच्याकडे 100 रुपयाचं बहुमोल पारितोषिक आहे. स्वीकार करतो, आभार मानतो, धन्यवाद.